पहिल्यापासून अध्याय पहिला. ठीक आहे. अर्जुन विषादयोग. अर्जुन विषादयोग. धृतराष्ट्र उवाच धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामकाः पांडवाश्चैव किम कुर्वत संजय. धृतराष्ट्रः उवाच, राजा धृतराष्ट्र म्हणाले, धर्मक्षेत्रे म्हणजे धर्मक्षेत्रावर, धर्मक्षेत्रावर, कुरुक्षेत्रे कुरुक्षेत्राच्या नावाची भूमीवर, कुरुक्षेत्र, समवेताः एकत्र आलेले, युयुत्सवः म्हणजे युद्धाची इच्छा करणाऱ्या. ठीक आहे. ममकाः माझ्या पक्ष म्हणजे पुत्रांनी, ममकाः पांडवाः पांडुपुत्र, च च म्हणजे आणि, एव निश्चितपणे, एव निश्चितपणे, किम काय, किम काय, अकुर्वतः म्हणजे त्यांनी केले, किम काय अकुर्वतः त्यांनी केले म्हणजे काय केले. ठीक आहे. संजया, हे संजया म्हणजे धृतराष्ट्र म्हणाला, हे संजया, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मक्षेत्रावर एकत्रित आलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या माझ्या आणि पांडूच्या पुत्रांनी काय केले? म्हणजे याच्यात धृतराष्ट्र म्हणताय, हे संजया, हे संजया यांच्या मंत्रींना, कुरुक्षेत्र या पवित्र धर्मभूमी नाहीतर धर्मक्षेत्रावर एकत्र असलेल्या युद्धाची इच्छा करणाऱ्या त्यांच्यावाले पुत्र, माझ्या आणि पांडूंच्या पुत्रांनी काय केले म्हणजे काय चाललेलं आहे. ठीक.